कशामुळे ऍक्सिडेंट झाला?
लाईट या समोर लाईट दिसतात का? त्याच लाईटी इथपर्यंत पाहिजे, कारण की इथे हा स्पीड ब्रेकर कळत नाही आणि स्पीड ब्रेकरला व्हाईट पट्टे किंवा लाईट या बसवल्या पाहिजे आणि त्या ज्या लाईटी दिसतात त्या इथपर्यंत पाहिजे, या मोठ्या याच्यापर्यंत.
खाली सुद्धा ऍक्सिडेंट झाला सांग ना.
ते संपूर्ण या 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 ब्रिजला आहे ना संपूर्ण लाईटाची आवश्यकता आहे.
आणि खाली झाला ना माग, इथं खाली चौकात झाला ना एक ऍक्सिडेंट, पाच सहा दिवस झालेले.
कुठं? कधी? लाईट नसल्यामुळं का स्पीड ब्रेकरमुळे झालं?
स्पीड ब्रेकरच नव्हते तेव्हा, ते होते पण माग होते.
अच्छा,
आता त्यांनी वाढवाय पाहिजे, काहीतरी नवीन पट्ट्या टाकल्या पाहिजे त्यांनी.
आता हा जो ऍक्सिडेंट झाला कशामुळे झाला एक्झॅक्टली?
तिथं सपोर्ट नाही ना,
लाईट पाहिजे,
सर्कल नाही, पट्टे नाही, लाईट नाही.
लाईट पाहिजे इथपर्यंत आहे ना, इथपर्यंत संपूर्ण लाईटच पाहिजे, कारण की हा खालचा भाग आला आणि तो वरचा भाग आला, ड्रायव्हरला कळत नाही. लाईट असली ना कळणार कमीत कमी ड्रायव्हरला का बाबा इकडं खालचा भाग आहे आणि तिथं व्हाईट पट्टे.
कुठून वरून आली का गाडी? कुठून आली?
आळेफाट्यावरून
नाही, ह्याच्यावरून खाली पडली,
वरून
गेलं चाक गेलं तिकडे, एक तुटलं म्हणून ती उडाली.
स्पीड ब्रेकरवरून उडाली, स्पीड ब्रेकरवरून उडाली आणि इकडे खाली आली.
पलीकडच्या स्पीड ब्रेकरवर उडत.
तिकडं आता आली एकदा दोन मिनिटापूर्वी गाडी ना आता.
हा मी पाय मी पाहिलं ना, मी आता त्याच्यामुळेच आलो परत. गाडी उडून इकडं पडली.
ते पाठीमागच मी होतो.
ड्रायव्हर बसवला वाटतं सेफ आहे.
काय माल माल काय?
संधी.
नंबर काय?
नंबर काय गाडीचा बघ.
वरून खाली आली ती.
गाडी तुम्हाला मनात असं विचार, गाडी किती मागे चाललोय.
नाही, वरून खाली पडली ती.
नाही नाही बिलकुल नाही, एकदम क्लिअर चालला होता.
पुढे माणूस.
आपली नाही गाडी.
नाही नाही, चाक जागेवर आहेत सगळी, चाक जागेवर आहेत.
अहो ते वरचे टापावरचे चाक गेले निघून.
ए अरे त्याला दवाखान्यात नाही पटकन.
होय का चावी राहू दे.
डोळ्यालाच लागलंय.
Audio Jungle.